नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, अखंड सौभाग्य राहावे यासाठी हरतालिकेचे व्रत केले जाते. भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षाच्या तृतीयेस हे व्रत करण्यात येते. या महिन्यात म्हणजे सप्टेंबर महिन्यात हे व्रत सहा तारखेला म्हणजेच शुक्रवारी येत आहे. मित्रांनो, हरतालिका म्हणजेच हर हे भगवान शंकरांचे नाव आहे. शंकरांची आराधना करण्यात येत असल्याने या व्रतास हरतालिका म्हणून संबोधण्यात येते. हरी हे भगवान विष्णूंचे नाव आहे. हरतालिकेसंबंधी पौराणिक कथाही आहे. पार्वतीने एकदा आपल्या सख्यांना सोबत घेऊन हे व्रत केले होते. कालांतराने हे हरतालिका व्रत म्हणूनच प्रसिद्ध झाले. या व्रतासाठी हरतालिका किंवा हरितालिका दोन्हीही शब्दांचा उपयोग करण्यात येतो. ग्रंथांमध्येही दोनही शब्द आपल्याला आढळून येतात. हरतालिका व्रत हे पाप आणि कौटुंबिक चिंतांना दूर करणारे आहे. शास्त्रामध्ये या व्रताबाबत <clears throat> क्लेशाच म्हणजेच हे सर्व प्रकारचे दुःख, कलह, पापांपासून मुक्ती देते असे म्हणण्यात आले आहे. शिवपार्वतीच्या आराधना म्हणजेच <clears throat> हे व्रत फक्त महिलांसाठीच आहे. निर्जला एकादशीप्रमाणेच या व्रताच्या दिवशी उपवास पाळण्यात येतो. पार्वतीने भगवान शंकरांशी लग्न करण्यासाठी हे व्रत केले होते. पार्वतीच्या इच्छेची पूर्ती याच दिवशी झाली होती. पती पत्नी आपली भक्ती आणि इच्छित पती मिळावा यासाठी या व्रताचे पालन करतात. इच्छेनुसार पती मिळावा यासाठीही मुली या व्रताचे पालन करतात. व्रतामध्ये आठ प्रहर उपवास केल्यानंतर अन्न सेवन करण्यात येते. व्रतापासून मिळणाऱ्या फळांचे वर्णन अवेद वेतारा स्त्रीला पुत्र पौत्र प्रवीरधनी असे करण्यात आले आहे. याचा अर्थ जीवनात सुख लाभण्यासाठी व्रताचे विधिपूर्वक पालन करण्यास सांगण्यात आलेले आहे. भविष्यपुराणानुसार हरतालिकेच्या दिवशी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल प्र पक्षाच्या तृतीयेस हस्तगौरी, हरतालिका आणि कोटेश्वर व्रताचेही पालन करण्यात येते. दुसऱ्या शब्दात जर सांगायचे झाले तर हरतालिका व्रत या नावानेही हे व्रत प्रसिद्ध आहे. यामध्ये आदिशक्ती माता पार्वतीचे गौरीच्या रूपात पूजन करण्यात येते. तर मित्रांनो, ज्या महिला हरतालिका व्रत करत नसतील त्यांनी हरतालिका व्रत करावे. याने घरामध्ये सुखसमृद्धी नांदायला लागते, समाधान मिळते, शांती मिळते, पतीचे आरोग्य, पतीचे भविष्य चांगले राहते. तर मित्रांनो, हरतालिकेची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते देखील मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.